पावसाळ्यात रात्रीच्या अंधारात भरधाव वेगाने चालविणाऱ्या अज्ञात वाहनाने 4 मुक्या जनावरांचा जीव घेतला व एक गंभीरपणे घायाळ आहे. ही घटना पुलगाव वर्धा मार्गावरील टावरी पेट्रोल पंपाजवळील असून मृत जनावरांना पाहून कल्पना येते की किती निर्दयतेने बेभानपणे वाहन चालवून या जनावराला उडवण्यात आले असेल. पावसाळ्यात गुरेढोरे जनावरे पावसाच्या पाण्यापासून बचाव करीत सुकलेल्या सडकेवर आश्रय घेत असतात. त्यामुळे वाहन जेव्हा कोणत्याही गावाचा परिसीमेत दाखल होतो तेव्हा वाहनधारक चालकाने वाहनांची गती आवरणे अपेक्षित असते. मात्र ही घटना दर्शविते की रात्री वाहन चालक हा भरधाव असेल म्हणून ही घटना घडली असावी, अशी चर्चा परिसरातील नागरिक व्यक्त करीत आहे. या मृतक जनावरांपैकी एक हर्षल वासेकर यांच्या मालकीचा व बाकी 4 शांताबाई कोवडे यांचे आहे, असे हर्षल वासेकर यांनी दूरध्वनीवर चर्चा केली असता सांगितले आहे. पुलगाव पोलिसांनी परिसरात CCTV footage check केल्यास अज्ञात वाहनाचा पता मिळण्यास मदत होणार आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.